विद्यार्थी मित्रांनो, आज आपण राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना परीक्षा इयत्ता आठवी यातील विषय बौद्धिक क्षमता चाचणी या विषयातील काही प्रश्न अभ्यासणार आहोत. घटक घनाकृती ठोकळा. बघा, पुढे काही प्रश्न दिले आहेत. सोबतच्या आकृतीत एका घनाच्या काही स्थिती दिल्या आहेत, त्यांचे निरीक्षण करून उत्तरे लिहा. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला प्रश्नामध्ये एका ठोकळ्याच्या काही स्थिती दिलेल्या आहेत, म्हणजेच एका ठोकळ्याच्या बाजू दिलेल्या आहेत. पहिल्या बाजूमध्ये ठोकळ्यावरील अंक दिसत आहेत एक, दोन, तीन. दुसऱ्या बाजूमध्ये एक, पाच, चार आणि तिसऱ्या स्थितीमध्ये एक, चार, दोन असे अंक दिसत आहेत. या अंकांवरून किंवा या स्थितीवरून आधार काही प्रश्न तुम्हाला पुढे विचारण्यात आलेले आहेत. प्रश्न क्रमांक एक, घनामध्ये एकच्या समोर कोणता अंक येईल? बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एका ठोकळ्याच्या तीन बाजू दिलेल्या आहेत, त्यावरून तुम्हाला अंक एकच्या समोर कोणता येईल अंक येईल असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे आणि त्यासाठी तुम्हाला चार पर्याय दिले आले आहेत. तर सुरुवातीला काय करायचे आहे की ठोकळ्याच्या तीनही बाजूंवरील जे अंक दिलेले आहेत ते अगोदर लिहून घ्यायचे आहेत. सर्वप्रथम आपण एक या अंकाच्या बाजूवरील अंक लिहून घेऊ. एकच्या बाजूला आहे दोन, तीन, चार आणि पाच. मग एक या अंकाच्या बाजूवरील अंक सोडून त्याच्या समोर असलेला अंक म्हणजे उर्वरित असलेला अंक म्हणजेच सहा, म्हणजेच काय की पर्यायातील क्रमांक तीन सहा हे उत्तर बरोबर असेल. पुढचा प्रश्न आहे, घनामध्ये चारच्या शेजारी कोणता अंक येणार नाही? तर बघा, दिलेल्या घनाकृतीमध्ये चारच्या शेजारी आपल्याला एक हा अंक दिसत आहे, पाच दिसत आहे आणि दोन हा अंकसुद्धा चारच्या शेजारी दिसत आहे. म्हणून दिलेल्या पर्यायांपैकी आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच तीन हा अंक चारच्या शेजारी येणार नाही.
पुढचा प्रश्न आहे, घनामध्ये पाच हा अंक कोणत्या अंकाशेजारी येणार नाही? तर बघा मुलांनो, घनाकृती नंबर दोनवर पाच या अंकाशेजारी एक आणि चार हे अंक दिसत आहेत. तसेच घनाकृती नंबर तीनवर चारच्या शेजारी दोन हा अंक दिसत आहेत, म्हणजेच चारच्या पलीकडे पाच असावा. म्हणजेच काय, तर पाच या अंकाच्या शेजारी चार, एक आणि तीन हे क्रमांक त्याचे शेजारील आहेत. तर दोन हा अंक पाच या अंकाच्या समोरील अंक आहे, तो शेजारील अंक नाही. म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजेच दोन हा अंक पाच या अंकाच्या शेजारील नसून तो त्याच्या समोरील अंक आहे. विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे, खालील प्रश्नात स्तंभ एकमध्ये काही शब्द दिलेले आहेत आणि स्तंभ दोनमध्ये त्याचे सांकेतिक अंक दिलेले आहेत, पण ते स्तंभ एकच्या शब्दातील अक्षरांच्या क्रमाने असतीलच असे नाही. ती सांकेतिक भाषा शोधून पुढील प्रश्नांची योग्य उत्तरे दिलेल्या पर्यायातून शोधा. म्हणजेच बघा विद्यार्थी मित्रांनो, इथं तुम्हाला दोन स्तंभ दिलेले आहेत, स्तंभ एक आणि स्तंभ दोन. स्तंभ एकमध्ये काही अक्षरं म्हणा किंवा नावं म्हणा तुम्हाला दिलेली आहेत आणि स्तंभ दोनमध्ये त्यांच्यासाठीच काही अंक दिलेले आहेत. परंतु स्तंभ एकमधील अक्षरं आणि स्तंभ दोनमधील अंक हे समान असतील किंवा त्याच अक्षरासाठी ते अंक दिले असतील असे नाही. तर आपल्याला स्तंभ एकमधील कोणत्या अक्षरासाठी स्तंभ दोनमधील कोणता अंक दिलेला आहे ते सर्वप्रथम शोधून काढावे काढावयाचे आहे. तर त्यासाठी सर्वप्रथम आपण प्रत्येक अक्षरासाठी कोणता अंक देण्यात आलेला आहे ते लिहून घेऊया. बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण स्तंभ एकमधील सर्व अक्षरं लिहून घेतली आणि त्या सर्व अक्षरांना स्तंभ दोनमधील कोणते कॉमन अंक आलेले आहेत ते त्यांच्यासमोर लिहून घेतले. बघा, स्तंभ एकमध्ये ए हा कोणत्या कोणत्या रोमध्ये कॉमन आलेला आहे, त्या रोमधील स्तंभ दोनमधील कोणते कोणते अंक कॉमन आहेत त्या पद्धतीने आपण ए बघा ए स्तंभ एकमधील एचा आणि स्तंभ दोनमधील तीन, बघा कॉमन ए शोधायचा आणि स्तंभ दोनमध्ये कॉमन अंक शोधायचा. अशा प्रकारे प्रत्येक अक्षराचा कॉमन अंक आपण शोधून तो त्याच्यासमोर लिहायचा आहे. म्हणजेच ए म्हणजे ए बरोबर तीन, आर बरोबर दोन, वाय बरोबर चार, एस बरोबर सहा, ओ बरोबर नऊ, एम बरोबर सात, ई बरोबर आठ, पी बरोबर एक आणि डब्ल्यू बरोबर पाच. या प्रकारे आपण प्रत्येक अक्षराचे अंक इथे लिहून घेतलेले आहेत. यामुळे काय होईल की आपल्याला प्रत्येक प्रश्न विचारलेल्या प्रत्येक प्रश्नातील अक्षरांचा अंक काढता येईल. बघा, इथे आपल्याला एक प्रश्न विचारण्यात आला आहे, वाय ई एस बरोबर क्वेश्चन मार्क, म्हणजेच काय की यस म्हणजे काय.
आणि तिथे आपल्याला चार पर्याय देण्यात आलेले आहे. तर आपल्याला आपण जे अक्षरांचे अंक काढले आहेत त्यावरून वाय ई एसचे अंक शोधायचे आहेत. बघा, वाय बरोबर चार, ई बरोबर आठ आणि एस बरोबर सहा, म्हणजेच आपलं उत्तर येणार आहे आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक चार, चारशे शहाऐंशी. त्याचप्रमाणे पुढील प्रश्न आहे P A R A M is equal to question marks. तर आपण ज्याप्रमाणे लिहिलं त्याचप्रमाणे पी बरोबर एक, ए म्हणजे तीन, आर म्हणजे दोन, ए म्हणजे तीन आणि एम म्हणजे सात. याप्रमाणे आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक तीन, तेरा हजार दोनशे सदोतीस. पुढचा प्रश्न आहे P R A Y E R बरोबर प्रश्नचिन्ह. तर पी बरोबर एक, आर बरोबर दोन, ए बरोबर तीन, वाय बरोबर चार, ई म्हणजे आठ आणि आर म्हणजे दोन. तर या पद्धतीने सोडवल्यावर आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच एक दोन तीन चार आठ दोन. अशा पद्धतीने आज आपण ठोकळा म्हणजेच घनाकृती आणि सांकेतिक भाषा या दोन घटकांवर आधारित दोन प्रश्न पाहिलेले आहेत.